नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी अंडा करी बनवणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिला आपण वाटण तयार करून घेऊ. वाटण करण्यासाठी मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं सोनेरी रंगावरती थोडं परतून घेतलेलं आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि मुठभर कोथिंबीर घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण अंडा करी करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि चार ते पाच मिनटं वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. यामध्ये कच्चा कांदा घातलेला आहे, त्यामुळं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कच्च्या कांद्याची चव अंडा करीला लागत नाही. तेलामध्ये चांगलं वाटण मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. दोन चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मसाले आणि लाल तिखट आपण वाटणासोबत थोडं परतून घेऊ. मसाले थोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालू आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसालेसुद्धा करपत नाहीत आणि वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं. तर मस्त तेल सुटेपर्यंत वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. जितकं आपण वाटण चांगलं परतून घेऊ किंवा मसाला परतून घेऊ तेवढीच मस्त अशी चवीला अंडा करी लागते. आता यामध्ये गरम पाणी घालू. जेवढी तुम्हाला ही अंडा करी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जास्त घट्टसर आणि जास्त पातळसुद्धा केलेली नाही. आता अंडा करीला थोडी थोडी अशी उकळी आलेली आहे. यामध्ये उकडलेली अंडी घालू. तर चार उकडलेली अंडी मी अशा प्रकारे अर्धी अर्धी कट करून घातलेली आहेत अंडा करीमध्ये. तुम्ही हवं तर उकडलेली अंडी कट न करता सुद्धा घालू शकता. आता अंडी घातल्यानंतर आपण थोडं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू एक चार ते पाच मिनिटासाठी. आणि ही अंडा करी मसाल्यामध्ये आपण चांगली शिजवून घेऊ, म्हणजे अंड्याची चव अंडा करीमध्ये चांगली अशी उतरते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त अशी झणझणीत आणि तर्रीदार अशी अंडा करी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम भाकरी, चपाती, भातासोबत खायला एक नंबर अशी लागते. हॉटेलपेक्षा अशी भारी गावरान पद्धतीची ही झणझणीत अंडा करी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.